राजन विचारे यांच्या त्यागाने एकनाथ शिंदे शिवसेनेच्या मुख्य प्रवाहात, संजय राऊतांचा खुलासा. आज जे एकनाथ शिंदे आहे ते राजन विचारे यांनी त्याग केल्यामुळे आहेत. आज ते शिवसेनेच्या मुख्य प्रवाहात आहेत ते त्यांच्या त्यागाने आहेत. त्यामुळे त्यांनी रोज सकाळी राजन विचारांचे पाय धुवून तीर्थप्राशन केलं पाहिजे, असा हल्लाबोल शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केला आहे. ठाणे हे शिवसेनेचे आहे, बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचे आहे, ते शिंदे गटाच्या मालकीचे नाही. आनंद दिघे यांच्याबद्दल केलेल्या विधानामुळे ज्यांना त्रास झाला ते सर्व शिवसेनेतून बाहेर पडलेले गद्दार आहेत, त्यांना दिघेंचे नाव घेण्याचा अधिकार नाही असं राऊत यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी सांगितलं की आनंद दिघेने कधीही शिवसेना बिल्डरांना किंवा राजकीय व्यापाऱ्यांना विकलेली नाही आणि ते मातोश्रीशी नेहमीच निष्ठावंत राहिले. आनंद आश्रमाची प्रॉपर्टी जी दिघे साहेबांच्या काळात एक ट्रस्ट होती ती आता कोणीतरी धमक्या देऊन स्वतःच्या नावावर करून घेतली आहे. राऊत यांनी खुलासा केला की एकनाथ शिंदे हे राजन विचारे यांनी केलेल्या त्यागामुळे शिवसेनेच्या मुख्य प्रवाहात आलेत आणि त्यांनी सांगितले की शिंदे यांच्या घरात एक दुर्दैवी दुर्घटना घडल्यानंतर ते दुःखात होते. त्यांना या दुःखातून बाहेर काढण्यासाठी राजन विचारे यांनी स्वतःहून आनंद दिघे यांच्याकडे प्रस्ताव ठेवला की एकनाथ शिंदे यांना सभागृहात नेते बनवावे. विचारे यांच्या या त्यागाला उद्धव ठाकरे यांनी मान्यता दिली. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी रो रोज राजन विचारे यांचे आभार मानले पाहिजेत असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे. राऊत यांनी म्हटलंय की मी काल केलेले विधान अत्यंत जबाबदारीने केलेलं आहे, त्यामुळे ज्यांना मिरच्या लागायच्या आहेत त्या त्या लागलेल्या आहेत.